श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत बाहीवरती आणि पाठीमागच्या भागावरती। तर 34 छातीचा हा ब्लाऊज आहे बघा, त्याच्या पद्धतीप्रमाणे मी मापे टाकून घेतली। 5.5 इंच शोल्डर घेतलेली आहे, 5.5 इंच मी मुंडाखोली घेतलेली आहे, 3 इंच खालून आणि 2.5 इंच वरून गळा रुंदी घेतलेली आहे आणि हा वरच्या गळ्याचा आकार अशा पद्धतीप्रमाणे दिलेला आहे। गळा उंची आपली 10 इंच आहे, 9.5चा गळा आपला तयार होणार आहे। त्याच्यानंतर आकार देऊन झाल्यानंतर 1 इंच खालून अशा पद्धतीप्रमाणे हा गळ्या खालचा हा आकार दिलेला आहे बघा। आता हा आकार आता पहिल्यांदा काय करूया, खालचा आकार आपण व्यवस्थित काढून घेऊया। जो खाली आकार मी 1 इंच सोडून खाली आकार जो आकार दिलेला आहे तो अशा पद्धतीप्रमाणे मी मध्यभागावरून हा काढून घेणार आहे। तर मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊजची डिझाईन आहे हा दोन्ही सख्या बहिणी सख्या जावा अशा दोघींनी ही डिझाईन सेम बनवून घेतलेली आहे गौरी गणपतीच्या सणासाठी। तर खूप सुंदर असे हा डिझाईन आहे, तुम्ही पण अशा पद्धतीप्रमाणे नक्की ट्राय करा। आता वरच्या गळ्याचा गळा आहे तो आपण कॅनव्हास पेपरवरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे जसा काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण हा काढून घ्यायचा आहे। तुम्ही कोणत्या साईजचा ब्लाऊज बनवताना नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही मापे जी टाकले त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही गळा रुंदी गळा उंची टाकून घ्यायची, गळ्याचा आकार आहे तसाच काढून घ्यायचा। आणि त्याच्यानंतर इथे बघा कॅनव्हास पेपर हा अस्तरच्या भागावरती मी ठेवून घेतला आणि खाली आपण हा ब्लाऊजचा सरळ भाग ठेवलेला आहे। कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर आपण आता हा व्यवस्थित गळा कट करून घेऊया। गळा हे बघा आतमध्येच व्यवस्थित गळ्याचा आकार हा कट करून घ्यायचा आणि आतमध्ये अस्तर आणि कॅनव्हास पेपर हे आतमध्ये आपण पलटी करून घ्यायचं। आता इथे वरून एक दाब टीप देऊन घ्यायची आहे आपल्याला। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे। हे बघा दाब टीप देऊन घेतली मी। दाब टीप झाल्यानंतर इथे बघा आपण अस्तर आणि हे मेन फॅब्रिक व्यवस्थित आपण शिलाई करून घेऊया। कुठेही सुरकती होळ वगैरे पडता कामा नये। अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे सगळीकडून आपण शिलाई अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती करून घेऊया आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून टाकूया।
हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे जे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलेलं आहे। आता इथे बघा, आपण मगाशी जे खालचा भाग कट केला होता, जो आकार कट केला होता कॅनव्हास पेपरवरती, तो थोडासा कमी पडतोय बघा। त्या पद्धतीप्रमाणे इथे बघा मला हा जोड द्यावा लागणार आहे। तो अशा पद्धतीप्रमाणे मी हा जोड देणार आहे बघा। असा जोड देऊन घ्यायचा, थोडासा कपडा मागे पुढे होऊ शकतो, कारण की बऱ्याचशाच वेळेला अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला साडीचा कपडा थोडासा आपण काढून घेतलेला असतो, त्या पद्धतीप्रमाणे आपण हा कमी पडत होता तिथे आपण जोड दिलेला आहे। आता खालचे टक्स मी अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे आणि उंची आपण 4.5 इंच पकडलेली आहे, टक्स मारून घेतले। त्याच्यानंतर इथे बघा तो आकार होता तो व्यवस्थित ठेवून घेतला। आता आकार ठेवून झाल्यानंतर वरच्या भागावरती आकार आपण अशा पद्धतीप्रमाणे आपण फोल्ड करायचा आहे आणि पूर्णपणे एक शिलाई करायची आहे, म्हणजे आतमध्ये आकार थोडासा एक्स्ट्रा मार्जिन होतो ते आतमध्ये दुमडी मारायची आहे आणि त्याच्या कडेने पूर्णपणे आपण शिलाई करून घ्यायची। खालून पण मी शिलाई करून घेतली, एक्स्ट्रा जे होतं धागे दोरे आले होते ते व्यवस्थित कट केले। आता इथे बघा मध्यभागावरती एक कट मारला आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण हा आकार उलट भागावरती हा सरळ भाग ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे दोन्हींचे मध्य सेंटर पकडले। दोन्हींचे मध्य सेंटर पकडून आपला आकार जो आहे तो पण मध्य सेंटरवरती व्यवस्थित आला पाहिजे आणि आकार येऊन पूर्णपणे अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं आणि शिलाई करून घ्यायची। हे बघा, आता शिलाई करून झाल्यानंतर सरळ भागावरती आपण आकार हा फोल्ड करून घेतलेला आहे। आता पहिल्यांदा मध्यभागावरती थोडीशी शिलाई करूया, थोडीशी म्हणजे जास्त नाही, फक्त एक धागा पडावा अशा पद्धतीने, म्हणजे तिथे मध्य सेंटर हा व्यवस्थित पॅक होऊन जाईल, कारण की शिलाई करताना मागे पुढे हा होऊ शकतो। त्यासाठी मी पहिल्यांदा तिथे मध्य सेंटरवरती फक्त थोडासा एक शिलाईचा म्हणजे हात शिलाईचा टाका जसा घालतो त्या पद्धतीप्रमाणे घालून घेतलेला आहे। खालून शिलाई करून घेतली, एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित कट केलं। आता त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला या आकाराचे पोटली बटन तयार करायचे आहे। तर पोटली बटनसाठी जे वेस्टेज कापड असतं ते मी छोटे छोटे कट केले आणि त्याच्यानंतर त्याचे बघा अशा पद्धतीप्रमाणे चौकोनी तुकड्यात घातले। चौकोनी तुकड्यात घालून आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण खालच्या भागावरती व्यवस्थित उरळी करायची आणि तिथे धाग्याच्या साहाय्याने हे पक्के करायचे। अशा पद्धतीप्रमाणे हे पोटली बटन तयार करून घेतले। आता पोटली बटन बरेचसेच लागणार, त्या पद्धतीप्रमाणे मी तयार करून घेतलेत बघा।
आता इथे मध्यभागावरून आपण पोटली बटन जोडायला सुरुवात करायची आहे बघा। तुम्ही 1 इंच मार्जिन सोडा किंवा अर्धा इंच मार्जिन सोडा, तुम्ही जशा पद्धतीप्रमाणे जोडायला सुरुवात केलेली आहे त्या पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे पोटली बटन जोडायचे आहेत। अशा पद्धतीप्रमाणे वरती आपण शिलाई केली नव्हती, त्याच्या आतमध्ये पोटली बटन हे ठेवायचे आहेत आणि नंतर आपण तिथून ही शिलाई करत जायचं आहे। इकडे 1.5 इंच मार्जिन सोडायचं म्हणजे आपलं ते शिलाईमध्ये फिटिंगच्या शिलाईमध्ये जाणार आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण इकडे जोडायचं नाही आहे बघा। आता या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे पोटली बटन जोडून घेऊया। खूप कॉन्ट्रास्ट असा हा कलर आहे, खूप सुंदर केशरी कलर आणि खाली जो कलर वापरलेला आहे ती आपली साडी आहे, त्या पद्धतीप्रमाणे सुंदर असे हे ब्लाऊजचं कलेक्शन आहे बघा मैत्रिणींनो। त्या पद्धतीप्रमाणे खूपच सुंदर अशी डिझायनर उठून दिसणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कॉन्ट्रास्ट असं वापरून खूप सुंदरच अशी ही डिझाईन आपली तयार होते। त्याच्या पद्धतीप्रमाणे ह्या सणांसाठी तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे सुंदर असा हा ब्लाऊज तयार करू शकता। कोणत्याही साईजवर ही डिझाईन सूट होण्यासारखी आहे असं काहीसुद्धा नाही आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही डिझाईन हे बघा बनवू शकता। त्या पद्धतीप्रमाणे एक्स्ट्रा जे 10 मार्जिन होतं पुढे ते मी कट केलं आणि त्याच्यानंतर इथे बघा सुंदर आपले हे पोटली बटन जोडून झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत बघा। आता त्याच्यानंतर वरती बघा इथे मी थोडीशी लेस लावणार आहे गळ्याभोवती। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणतीही लावू शकता, फक्त थोडंसं मी काठ थोडे त्या पद्धतीप्रमाणे आहेत म्हणून मी अशा पद्धतीप्रमाणे थोडीशी लेस इथं ही जोडलेली आहे बारीकशीच। हे बघा आता अशा पद्धतीप्रमाणे ही आपली डिझाईन झालेली आहे। त्याच्यावरती आता आपण लटकन बनवणार आहोत गोंढे। आता इथे आपल्याला गोंढे बनवायचे आहेत। गोंढे बनवण्यासाठी आपण 3 इंचाचा तुकडा केला, खालून आकार गोलाकार देऊन घेतला, दुमडी मारल्यानंतर खालून जो गोलाकार येतो दुमडी केल्यानंतर त्या पद्धतीप्रमाणे, आणि मगाशी जे आपण पोटली बटन तयार केले होते ते अस्तरच्या भागावरती अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा जोडून घ्यायचे बघा। मग जोडून घेतल्यानंतर सरळ भाग हा व्यवस्थित आपण तिथे बघा पोटली बटन ठेवले, त्या जिथे खाली शिलाई ज्या पद्धतीप्रमाणे केली त्या पद्धतीप्रमाणेच ती वरून पण शिलाई गेली पाहिजे। आणि शिलाई करून झाल्यानंतर परत आतल्या साईडला आपण अस्तर फोल्ड केलं आणि पोटली बटन आपले हे बाहेर आले आणि अशा पद्धतीप्रमाणे आपले हे सुंदर असे गोंढे तयार होतात बघा। इथे खूप सुंदर असे दिसतात मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की कुठेही पोटली बटन वरून वगैरे जोडले नाही किंवा त्याचे धागे दोरे बाहेर आलेत असे सुद्धा नाही आहे।
हे बघा आता सुंदर असा आपला गोंडा तयार झालेला आहे, खूप छान कॉम्बिनेशन झालेला आहे। तर मी हे ब्लाऊजवरती जोडून घेणार आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे बघा बाहीवरती आपण अस्तर जोडून घेतलेले आहे, बाहीची उंची हे बघा। आता इथे मी 4 इंचाची सरळ पट्टी घेतलेली आहे, कडेने फक्त शिलाई करून घेतली। पट्टीवरती शिलाई करून झाल्यानंतर ती सरळ भागावरती आपण अशा पद्धतीप्रमाणे काढून घ्यायची। आपल्याला ही फ्रिल तयार करायची आहे मोठी, त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला बराचसाच कपडा लागणार आहे, तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा शिलाई करून घेतली। आता शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकत जायचं आहे आपण। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ह्या मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकत जायचं आहे। फक्त ह्या प्लेट्स टाकताना एक काळजी घ्या, एकसारख्या प्लेट्स आपल्या आल्या पाहिजेत व्यवस्थित। तर केवढी फ्रिल आपल्याला लागते ते चेक करूया। अशा पद्धतीप्रमाणे थोडी लागते, त्या पद्धतीप्रमाणे मी ही थोडी लागते ती कट केली। आता इथे बघा इथे आपण परत त्याच पद्धतीप्रमाणे मगाची जे त्याच्या विरुद्ध आपण केशरी कलरचे आता पोटली बटन तयार करायचे। सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण मगाशी केली त्या पद्धतीप्रमाणेच आपण चौकोनी तुकडा घ्यायचा 2 बाय 2चा। आता जे राहिलेले तुकडे असतात त्याचे कट करून आपण व्यवस्थित मध्यभागावरती सुई ह्याच्यामध्ये कट करून उरळी करून घ्यायचे आणि आपण पोटली बटन हे एकदम सोपी पद्धत आहे बघा पोटली बटनची। आता जी मगाशी फ्रिल मगाशी तयार केली त्याच्याभोवती अशा पद्धतीप्रमाणे आपण हे पोटली बटनची जी कशा पद्धतीप्रमाणे जोडले बघा, किती मार्जिन सोडले बघा। अशा पद्धतीप्रमाणे मगाशी शिलाई जिथून केली आपण त्या शिलाईवरूनच आपण हे पोटली बटन अशा पद्धतीप्रमाणे हे जोडायचे आहेत। इकडे 1.5 इंच तुम्ही शिलाई मार्जिन सोडायचं, तिकडे 1.5 इंच शिलाई मार्जिन तुम्ही सोडायचं आहे, कारण की ते आपल्या हात शिलाईमध्ये म्हणजे फिटिंगच्या शिलाईमध्ये जाणार आहे बघा। आता जे राहिलेले धागे होते पुढचे जे कापड होतं ते मी कट करून टाकलं। आता जी बाही आहे ती बाही अशी वरती ठेवायची आणि अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण बाही ही जोडून बघा त्या पोटली बटनच्या स्थितीतूनच आपण ही बाही जोडून घ्यायची आहे बघा। बाहीचा घेर आहे तो खालचा अशा पद्धतीप्रमाणे मी जोडून घेतला। हे बघा आणि सुंदर असं कॉम्बिनेशन झालं आहे, दोन्ही माझ्या बाही तयार झालेल्या आहेत। इथे सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे बघा। हे आपले लटकन आहे, इथे बघा ही बाही आहे, खालचा जो गळ्याचा डिझाईन आहे तो सुद्धा व्यवस्थित सुंदर असा तयार झालेला आहे। किती सुंदर असं कॉम्बिनेशन झालेलं आहे बघा। तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणींच्याबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अशा पद्धतीप्रमाणे ही डिझाईन करायला आवडेल। तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीप्रमाणे दुसरीही डिझाईन मी तयार केलेली आहे। तुम्हाला मगाशीच सांगितलं, दोघींनीही डिझाईन सेम त्याच पद्धतीप्रमाणे ही तयार करून घेतलेल्या आहेत। तर ह्याचा हा कलर आहे आणि त्या ब्लाऊजचा तो कलर आहे। तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा, डिझाईन्स कशा वाटल्या सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला तुमच्या मनापासून धन्यवाद।